शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्यानं दर्यापुरातील एका शेतकऱ्यानं चक्क रस्त्यावर कापसाचे गठ्ठे भरलेला ट्रॅक्टर आडवा केला आणि त्यातील कापूस रस्त्यावर टाकून संताप व्यक्त केला. या शेतकऱ्याविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
दर्यापूर तालुक्यातील लखापूर येथील शेतकरी रणजित अशोकराव धर्माळे यांनी आपल्या शेतातून कपाशी वेचा करून कापूस थेट विक्रीसाठी दोन ते तीन दिवसांपूर्वी बाजारपेठेत नेला होता. परंतु कापसाला समाधानकारक भाव नसल्यानं हतबल झालेल्या शेतकऱ्यानं आपला कापसानं भरलेला ट्रक रस्त्यावर आडवा लावून ट्रॉलीतील कापसाचे गठडे रस्त्यावर उलटून त्यातील कापूस रस्त्यावर टाकत ठिय्या दिला. यावेळी अनेक शेतकरी सुद्धा हा प्रकार पाहून त्यात सहभागी झाले. दरम्यान दर्यापूरचे ठाणेदार संतोष ताले यांनी रस्त्यांवर वाहतूक खोळंबल्यानं त्यांनी शेतकऱ्याची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकऱ्यानं आपला ठिय्या कायम ठेवल्यानं वाहतूक पोलिसांनी शेतकरी रणजित धर्माळे यांचा ट्रॅक्टर आणि ट्रॉली कपाशीसह पोलीस ठाण्यात जमा केला. दरम्यान काही वेळानंतर शेतकऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेलं. त्यानंतर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली. एकीकडे नापिकी, अवकाळी पाऊस आणि शेती पिकांचं अतोनात नुकसान झाल्यानं शेतकरी वर्ग चिंतित आहे, तर दुसरीकडे शेतमालाला पुरेसा भाव मिळत नसल्यानं शेतकऱ्यांचा असंतोष उफाळून येत आहे.